नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी तुमच्यासोबत प्रतीक्षा गजभिये. हास्यजत्रेतील अभिनेते प्रभाकर मोरे यांच्या हस्ते "गाव जावडे बापेरे रावारी लांजाची शान हाय रं" या गाण्याचे पोस्टर लॉन्च. कोकणचे पारसमणी अभिनेता प्रभाकर मोरे यांच्या हस्ते "गाव जावडे बापेरे रावारी लांजाची शान हाय रं" या गाण्याचं पोस्टर लॉन्च झालं असून कोकण टॉकीज या यूट्यूब चॅनलवर अभिमान गीत प्रदर्शित झालं आहे. तसेच या गाण्याच्या पोस्टर लॉन्चसाठी अनेक कलाकार उपस्थित होते. या गाण्यात अभिनेता किशोर साळुंखे आणि अभिनेता कोकणी निखिल सकपाळ सोबत अभिनेत्री सिंधी सांडे आणि वैष्णवी सुर्वे यांच्यासोबत जावडे, बापेरे, रावारी या तिन्ही गावातील कलाकार सुद्धा सहभागी होते. या गाण्याचे दिग्दर्शन सुयोग हांदे यांनी केलं आहे आणि चित्रीकरण देव सावंत आणि ड्रोन कॅमेरा सुपर सुबोध, नृत्य दिग्दर्शन रुपेश गोरवे यांनी केलं आहे. या गाण्याचे संगीत पंकज कातळे आणि पंकज घाणेकर यांनी केलं असून कोकणची परंपरा जपणारे शाहीर राजेश निकम आणि शाहीर देवेंद्र झिमण, गायिका रसिका तांबे यांच्या सुमधुर आवाजात गाणं गायलं गेलं आहे. तसेच जावडे, रावारी, बापेरे या गावच्या ग्रामीण व मुंबईच्या ग्रामस्थांनी या गाण्याला विशेष सहकार्य केलं आहे आणि कलाकार रंग प्रोडक्शनचे सहकार्य लाभलं आहे. या गाण्याच्या संकल्पनेविषयी गाण्याचे प्रमुख किशोर साळुंके यांनी सांगितलं की हल्ली अनेकजण आपल्या गावावर गाणे काढतात, आपण पण आपल्या गावावरती गाणं तयार करू. तशी गेल्या 2 वर्षापासून गावातील मुलांची इच्छा होती की आपल्या गावावरती गाणं आलं पाहिजे. मी माझ्या कामात असल्याने लक्ष दिलं नव्हतं, परंतु तिन्ही गावातील तरुण मंडळींनी गाण्यासाठी सतत पाठपुरावा केला. गावातील निसर्ग सौंदर्य, परंपरा, जनजीवन जगासमोर यायला हवं. या गाण्याच्या चित्रीकरणावेळी त्यांनी मला सर्व प्रकारचे सहकार्य केले आणि गाणं बनवलं गेलं. अभिमान गीत तीन गावांचे मिळून केलं आहे. गाणे करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे माझं गावचं घर जावडे, बापेरे, रावारी या तिन्ही गावाच्या सीमेवर आहे. म्हणूनच माझ्यासाठी ही तिन्ही गावं म्हणजे एकच गाव असल्याचे श्री किशोर साळुंके यांनी सांगितलं. रावारी, बापेरे, जावडे या तिन्ही गावातील नृत्य कलाकार यांची नावे पुढीलप्रमाणे: शीतल बाणे, गौरी विजय कोलगे, सिद्धी आगरे, प्राची कांबळे, रीना डांबरे, रसिका वालम, मानसी वालम, प्रज्ञा लोटनकर, प्राची गुरव. मुले: अक्षय डांबरे, महेश आगरे, निशांत कांबळे, साहिल आगरे, प्रणय आगरे, अथर्व गुरव, राज डांबरे. गाण्यामध्ये या नृत्य कलाकारांची खूप जास्त मेहनत आहे. जरी या गाण्यामध्ये नृत्य कलाकार फारसे दिसत नसले तरी कलाकारांच्या मेहनतीमुळे गाणं छान दिसत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्याशी जुळून रहा.